आबा सांगे संविधान भक्षून आरक्षण.
गाडा मध्ये आण नका, तिकडे तिकडे घ्या झाडाच्या बाजूला. पुन्हा पुन्हा सांगण्यात येते आमदार, म्हणूनच ही वेळ आलेली आहे. पुन्हा पुन्हा बांधवांना सांगता येते की आपण
बांधवांना ती मॅटिंग काढू नका, त्याच्या खाली वायर आहे. काय? चला.
Hello hello hello.
OBC बांधवांना कळकळीची विनंती आहे, वारंवार सांगण्यामध्ये.
महामेळाव्याची आज जय्यत अशी तयारी झालेली आहे. हा मेळावा अवघ्या 12:30पर्यंत सुरू होणार आहे. सगळे पाहुणे मंडळी आलेले आहेत, त्याच्यामुळं हा कार्यक्रम लवकरात लवकर सुरू होईल. सध्या सचिन माळी यांच्या गाण्याचा कार्यक्रम सुरू आहे आणि 12:30 1च्या दरम्यान हा कार्यक्रम सुरू होईल.
कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलेले आहे?
या ठिकाणी तब्बल 21 कमिट्या आम्ही या ठिकाणी स्थापन केलेल्या आहे. वेगवेगळ्या 4 ठिकाणी 4 रोडवर 4 पार्किंग केलेल्या आहेत. त्या चारही पार्किंगच्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था सर्व आलेल्या ओबीसी बांधवाची करण्यात आलेली आहे आणि सगळे ओबीसी बांधव मोठ्या संख्येने येऊन आता पार्किंग करून त्या ठिकाणी नाश्ता करत आहेत आणि थोड्याच वेळात ते मैदानात येतील.
या सभेला, महामेळाव्याला कोणकोणते नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत विशेष?
या महामेळाव्याला श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर हे नरसीनगरात आलेले आहेत. रेस्ट हाऊसला ते जेवण करत आहेत. प्रकाश आंबेडकर येत आहेत, विकासजी महात्मे येत आहेत, तांडेल साहेब येत आहेत, बावकर साहेब येत आहेत, कोयता फेम TP Munde साहेब येत आहेत, शब्बीर अन्सारी येत आहेत. हे आम्ही निमंत्रित केलेले जवळपास 80% पाहुणे मंडळी या कार्यक्रमाला नरसीनगरीमध्ये आलेले आहेत.